सुस्ते गावात भीमा नदीला पूर, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, पंचनामा सुरू. तालुक्यातील सुस्ते गावामध्ये भीमा नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नदी काठावरील शेतांमध्ये उभे असलेले सोयाबीन, ऊस, मका व भाजीपाला पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. पूर परिस्थितीची पाहणी करून आज अधिकृत पंचनामा करण्यासाठी कृषी अधिकारी मोहिते साहेब, तलाठी सरस साहेब, ग्रामसेवक काळे भाऊसाहेब, सरपंच विशाल कसबे तसेच गणेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. शेतकऱ्यांचे झालेले आर्थिक नुकसान तातडीने शासनाकडे अहवालाद्वारे पाठवण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. गावातील ग्रामस्थांनीही पूरस्थितीवर तातडीने उपाययोजना कराव्यात, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या ठिकाणी आरपीआय तालुका उपाध्यक्ष भैया फडतरे यांनी स्वतः उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व शासन दरबारी लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. पुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून होत आहे.
चालू झालं बघा.
आज सुस्ते गावामध्ये भीमा नदीला आलेला पूर, या पाण्यामुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, या नुकसानानिमित्त सुस्ते गावातील शेतकऱ्यांचे पंचनामे करून स्वतः पाहणी करून कृषी अधिकारी साहेब मोहिते साहेब, तलाठी सरस भाऊसाहेब काळे, ग्रामसेवक भाऊसाहेब आणि सरपंच विशाल तात्या कसबे आणि प्रगतशील बागायदार अ, गणेश चव्हाण आणि मी स्वतः भैया फडतरे सगळे या ठिकाणी उभारून अ, माहिती घेऊन पंचनामा अधिकाऱ्यांमार्फत करत आहोत. शेतकऱ्यांचं सुस्ते गावामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने त्वरित याचं गांभीर्याने लक्ष घालून लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी आम्ही सुस्ते गावाच्या वतीने मागणी करतो.
दोन मिनिटं बोला शेठ.
आज सुस्ते गावामध्ये आपल्या पूर पाहणी, पूरग्रस्त पाहणी हे पथक आलेलं आहे. त्रिस्तरीय समिती, अ, आपले गावचे तलाठी भाऊसाहेब, मग आपले ग्रामसेवक काळे भाऊसाहेब आणि महसूल अ, कृषी विभागाचे अधिकारी अ, मोहिते साहेब हे आलेले आहेत. त्या माझ्यासोबत अ, विशाल फडतरे आणि सुस्ते गावचे सरपंच अ, कसबे साहेब हे आम्ही पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे हे सरकार अ, लोकांच्या अडचणी आणि जे काय अ, नुकसानग्रस्त झालेले आहे याविषयी संवेदनशील सरकार आहे. ते अ, वेळोवेळी.